आता मी सुरुवात करते माझ्या पॅकिंगला, कारण वेळ लागेल. हॅलो एव्हरीवन, एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही आता बघितलं रुटीन वगैरे फॉलो केलं आणि मी चालली आता बाहेर दवाखान्यात चालली आहे. माझे खूप कंबर दुखते, मला काहीच सुचत नाही आहे काय करू, स्पेशली वाकता नाही येत आहे आणि एका बाजूला थोडं पोट पण सुजलंय माझं, कळत नाही काय झालं. पहिल्यांदाच असा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. तर 7 वाजले आणि 7 वाजताच ते सर येतात दवाखान्यात, तर म्हटलं की पटकन जाऊन येते आणि मग आल्यावर बघू, कारण मला घरातली काम करणं पण नाही होतं, इतकं आता त्रास होतोय, दुखतंय. तर चला भेटते मी आल्यावर, काय म्हणतात डॉक्टर ते सांगेल.
1 hour later.
तर मी क्लिनिकमधनं परत आले, 1 तास वगैरे तरी गेला माझा तिकडे आणि लिटरली ना मला गाडीवर बसून क्लिनिकला जाणं अवघड झालं होतं, इतकं जास्त माझ्या कमरेमध्ये दुखत होतं आणि पोटावरती जी सुजन आली होती, तर त्या दोघांचं कारण म्हणून डॉक्टरांनी सांगितलंय की कुठली तरी नस जी आहे ती दबल्या गेली असेल, म्हणजे काहीतरी हेवी वेट उचलले असेल मी किंवा मग समथिंग काहीतरी. आणि आता डेलीची कामं असतातच घरामध्ये, सो मी प्रत्येकदा मंगेशला आवाज नाही देऊ शकत की याला हेल्प कर त्याला हेल्प कर, सो मी स्वतःच करून घेते. सो त्यामुळेच असं काहीतरी झालं असेल. आल्यानंतर डिनर काय करायचं तो एक प्रश्न होता. तर मंगेश बोलला की आज डिनर मीच बनवतो. तर त्याला चपात्या तर नाही करता येत, पण तो बोलला मी मस्त अशी अंडा भुर्जी बनवते तुझ्यासाठी.
आजारी माणसालाच पहिलं फ्रूट्स भेटलं आहे तिच्या मैत्रिणीकडून.
फार्मचे
ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक.
हे अंगूर जे मी खाल्लेत ना ते आणि मार्केटमध्ये मिळणाऱ्या अंगुरांमध्ये इतका फरक होता, कारण हे अगदी फार्म फ्रेश होते, मस्त टवटवीत आणि खायला क्रंची आणि गोड सुद्धा होते. तर मंगेश अंडा भुर्जी बनवतोय, मी तुम्हाला शॉर्टकट त्याच्या अंडा भुर्जीची रेसिपी देते. छान मस्त एक भुर्जी बनवतो तो. तर थोडंसं बटर आणि थोडंसं ऑइल त्याने घेतलेलं आहे आणि त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकून ठेवली आहे. जेव्हा आमचं लग्न झालं ना तेव्हा मंगेशला बिलकुलच कुकिंग येत नव्हती, कारण तो घरात मोठा आहे आणि पहिलेपासूनच म्हणजे फक्त 10th पर्यंत तो घरी शिकला आणि त्यानंतर बाहेरच शिकला. आणि लहान भाऊ आहे त्याला, तर लहान जो माझा धीर आहे त्याला तरी येतो, पण मंगेशला बिलकुल काहीच येत नव्हतं. पण मंगेशचं एक चांगलं आहे की जर त्याला कुठल्या गोष्टीत इंटरेस्ट आणला तर तो ती गोष्ट शिकून घेतो. सो लॉकडाऊनमध्ये तो काही गोष्टी बनवायला शिकलेला आहे, म्हणजे सर्व्हाइव्ह करू शकतो तो आता. मला असं वाटतं आपण स्वतः सर्व्हाइव्ह करू शकलो पाहिजे, एवढं जेवण आपल्याला बनवता यायलाच पाहिजे.
तर अद्रक लसूणची पेस्ट फ्राय झाल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा त्याने घातलेला, त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा, टोमॅटो छोटासाच घ्यायचा आहे. त्यानंतर काही बेसिक मसाले आहे आपले, जसं लाल मिरची पावडर, हळद, धनेपूड, काळा मसाला इत्यादी जे काही तुम्हाला घालायचं असेल. मसाला सुद्धा छान फ्राय करून घेतला त्याने 2 मिनिटं आणि मग अंडे जे आहे ते न फेटताच टाकून दिलेले आहे. तुम्ही बघा तो मॅश जे अंडे करतोय ना तो डायरेक्ट कढईमध्येच मॅश करून घेतोय. फ्लफी अशी एक भुर्जी त्याला आवडत नाही, जे एकदम फ्लफी होतात ना. आणि मी इथे होल व्हीट ब्रेड मागवले होते, तुम्हाला माहीतच आहे मी कुठले ब्रेड वापरते, बाकी ब्लॉग्समध्ये दाखवलेलंच आहे मी. आणि किती छान अशी अंडा भुर्जी त्याने बनवली बघा, किती अशी मोकळी झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घातली आणि वरून बटर. आणि मी एक भाकर घेतली होती जी मी दुपारी बनवली होती. आणि हा आहे नेक्स्ट डे, डे 2.
Day 2.
सो सकाळी सकाळी ना मी मोरिंगा पावडर आम्ही इतक्यात घेतोय, म्हणजे गरम पाण्यामध्ये थोडंसं मोरिंगा पावडर टाकायचं आणि ते प्यायचं. सो हे हाय न्यूट्रिशन असतं तर चांगलं असतं पिण्यासाठी. आणि सोबतच आहे ना आज मला थोडंसं बेटर वाटत होतं, 50% मला एका दिवसात आराम पडला, जे मी मागच्या 3-4 दिवसापासून सफर करत होती.
Few inches later.
थोडंसं बरं वाटलं की डोळ्यांनी कशी ना कामं दिसतात. मागच्या 3-4 दिवसात बरीच कामं पेंडिंग होती. त्यातलं एक महत्त्वाचं काम म्हणजे शूज आणि चपला धुवायच्या होत्या. बाहेर ज्या शूज चप्पल घालतो, आपल्या इंडियामध्ये इतकी जास्त डस्ट आहे आणि पुण्यामध्ये कन्स्ट्रक्शन साईट्स खूप आहे, तर रस्त्याने निव्वळ धूळ आहे आणि शूज आणि चपला इतक्या खराब होतात ना, असं वाटतं की बस आता फेकूनच द्याव्या लागतील. <laughs> पण त्यांना जर आपण नियमितपणे साफ करत राहिलो, धुवून काढत राहिलो तर ते एकदम छान नवीन दिसतात. शूज किंवा चप्पल धुण्यासाठी ना जे कपडे धुवायचं लिक्विड असते ते मी वापरते, एकदम चकाचक होतात त्याने. मी दाखवेल तुम्हाला थोड्या वेळामध्ये. आणि एक मोठा मी टब घेतलेला आहे, त्या टबमध्ये या चप्पल शूज टाकलेले आहे आणि मग त्यामध्ये पाणी भरून याला 5च मिनिटं फक्त मी सोक होऊ देणार आहे. जास्त वेळ नाही ठेवू द्यायचं कारण त्याचा सोल खराब होऊ शकतो.
स्वच्छता अभियान. तर तू डायरेक्ट याच्यात लावायला पाहिजे होतं ना मशीनमध्ये, त्याच्यात आहे ना
मशीन मध्ये ते हे निघतं ना, त्याचं सोल्युशन निघतं मशीन मध्ये.
काय सोल खराब होतो बेसिकली.
हा, याच्या आधी मी केलंय ते मशीनच्या त्या मोडवर लावलं होतं. कुठलेही फुटवेअर क्लीन करण्यासाठी आपल्याला 3 गोष्टी लागतात. एक तर कपडे धुवायचं लिक्विड किंवा मग निरमा, त्यानंतर एक घासणी वेगळी ठेवायची शूजसाठी आणि एक आपल्याला ब्रश लागणार आहे, टूथब्रश.
चांगला बिझनेस आहे.
मग काय लोकांचे धुव आता.
चांगले, तू चांगलं क्लीन करते ना म्हणून म्हणतोय मी.
तू स्वतःचे क्लीन करायला पाहिजे, मला करायला लावतोय.
तो जो माझा खेळायचा शूज आहे ना, त्याला चांगला धुशील, त्याचा खूप स्मेल येतोय.
Don't tell me काय करायचं काय नाही. एक तर तुझे शूज मी धुते, त्याच्यात मला सांगतोय की हा असा धुशील, बघ किती क्लीन होतोय लगेच.
कारण की तू माझा शूज घालतेस ना.
बघितलं का? मी कुठलंही काम करत असो, मंगेश येऊन मध्ये मध्ये बोलतच असतो काही ना काही, आणि त्याला तो मलाही हसवतो, स्वतःही हसतो. तर ना मी ह्या घासणीने बघा कसे शूज पटकन क्लीन करून घेते आहे,
तू माझे शूज क्लीन करते कारण की तू माझे शूज वापरतेस म्हणून.
कारण मला माझ्या पायाचे शूज मिळत नाही म्हणून तुझे वापरावं लागतात अनफॉर्च्युनेटली.
हात बरोबर स्वच्छ धुशील हा?
आंघोळच करणार आहे मी याच्यानंतर, म्हणून हे काम आधी करते की आंघोळ करून घेईल बा.
Good, good, good. कसं तुला कसं वाटतंय आता? तू आजारी होतीस.
दुखतच आहे पण काय करू, काम तर करना पडेगा बाई. काही लोकांना ना हे बघायला नीट नाही वाटू शकत, पण हे क्लिनिंग मोटिवेशन आहे की तुमचे शूज घाण झाले असेल ना पटकन धुवून घ्या. बाहेर एक शूज धुवायचे मला 250 रुपये मागत होते. घरी थोडीशी मेहनत लागली पण सगळे शूज आणि चप्पल कसे एकदम नवीन झालेत.
1 hour later.
सगळ्यात आधी मी आंघोळीला गेली, काम झाल्यानंतर पूजा करून घेतली आणि कमरेचं दुखणं सुद्धा माझ्या वापस आलं होतं, कारण मे बी मी बसून काम केलं आणि गोळ्यांचा असर सुद्धा ना काही तासानंतर कमी व्हायला लागतो. तर आज मी वड्यांची भाजी केली होती, याला मूग वड्या किंवा सांडगे सुद्धा म्हणतात. तर याची छान थोडीशी रस्सेवाली भाजी केली. मंगेशला ही भाजी खूप नाही आवडत, पण माझ्याकडे भाजीला दुसरं काहीच नव्हतं. सोबत मी भाकरी केल्या, लाटायला थोडंसं अवघड जात होतं पण मग हळूहळू करून घेतल्या. किती दिवस फक्त भातावर जिवंत राहायचं ना. तर या भाकरी आहे ज्वारीच्या आणि मंगेशला म्हटलं की थोडंसं सॅलड कट करून घे. हे सगळे शूज मी असे एका कार्पेटवर वाळत घातलेले आहे आणि तुम्ही बघा किती छान चमकताय, एकदम असे की मार्केटमधून आणले आहेत इतके छान नवीन झालेले आहेत. आणि कुठलीही गोष्ट धुतल्यावरच समजते की तिला खरंच आता धुण्याची वेळ झालेली होती.
Day 3.
Hello everyone, नमस्कार. आज मी खूप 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 एक्सायटेड आहे, कारण ऑलमोस्ट 8-9 महिन्यानंतर आमचं ठरलं आहे की आम्ही होळीसाठी गावी जातो आहे आणि आजच ठरलं आहे. आज आहे फ्रायडे आणि संडेला होळी आहे आणि मंडेला धुलिवंदन आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे एक खास व्हिडिओ. आणि जसं तुम्हाला माझ्या फेसवरनं थोडं दिसतच असेल की मी ना अशी थोडी सुजल्यासारखी दिसते, because मला बरं नाही आहे. 4 दिवस झाले पाठीमध्ये खूप दुखतंय मला आणि एका बाजूला पोटामध्ये सुद्धा. तर मेडिसिन्स तर मी घेते त्याच्या, तर त्या मेडिसिनमुळे ना मला थोडं स्वेलिंग येतं आहे, पेनकिलर्स आहेत त्याच्यामुळे. सो चला आता मी सुरुवात करते माझ्या पॅकिंगला, कारण वेळ लागेल, घर आवरायचं आहे आधी, मग मी पॅकिंग करेल आणि माझं बाकीची कामं तर झालेलं आहे. उद्या मॉर्निंगला आम्हाला निघायचं आहे आणि आता वाजला 1, तर आत्ताच माझ्याकडे वेळ आहे सगळ्या गोष्टी करायला. चला आजच्या व्लॉगला सुरुवात करूया.
गावी जायचा प्लॅन वेळेवरच झाला, म्हणजे आमचा सकाळी ठरला आज होता फ्रायडे आणि उद्याच आम्हाला निघायचं होतं सॅटर्डेला, त्यामुळे ना थोडंसं धावपळच झाली. तर सगळ्यात आधी म्हटलं की घर आवरून घ्यावं, त्यानंतर निवांत अशी मी पॅकिंग करेल. पॅकिंग तर काय नॉर्मलच आहे कारण घरीच चाललेलो आहे. तर सगळ्यात आधी मी भांडी वगैरे ठेवून घेतली, कारण मग आल्यावरती ना घर थोडंसं स्वच्छ दिसायला पाहिजे. स्वच्छ काय, आल्यावर तर घरात पूर्ण धूळच धूळ. सर्वात आधी म्हटलं किचन क्लीन करून घेते, भांडी वगैरे ठेवून देते. जी भांडी घासायची आहे ती घासून पण घेईल, म्हणजे ती पण भांडी ठेवल्या जाईल. त्यानंतर मी इथे आमच्या दोघांचे पण कपडे काढून ठेवलेले आहे जे न्यायचे आहे. तर हे सगळे कपडे मंगेशचे आहेत, माझ्या काही कुर्तीज आहे, ड्रेस आहे आणि एकच साडी मी नेणार आहे. काही ड्रेसेस मी तिथे ठेवून देते येताना आणि मग नेक्स्ट टाइम कामात येतात. त्यानंतर मी दिवाबत्ती केली आणि जायचं होतं, भरपूर कामं होती, लेट पण झालं होतं. तर आज म्हटलं मी कर्ड राईस बनवते. तसं तर कर्ड राईस बनवणं फारच सोपी आहे. मी जिरा राईस लावून घेतला होता आणि त्यामध्ये एक दालचिनीचा छोटासा तुकडा आणि एक तेजपत्ता घातला होता, याने थोडीशी चव छान होते. आणि उन्हाळ्यामध्ये ना कर्ड राईस खाणं सुद्धा चांगलं आहे, आपल्याला सुद्धा खाताना छान वाटतं थंड असं काहीतरी. आणि गरम गरम ना उन्हाळ्यामध्ये तेवढं जेवण जात नाही, तर तेव्हा तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. इव्हन तुम्ही डब्यात पण देऊ शकता आणि मुलांना पण हा भात खूप आवडतो. सो एका बाउलमध्ये मी सगळा राईस जो आहे तो काढून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला या दही घालायचं आहे. तर दह्याची क्वांटिटी किती घालायची आहे तुमच्यावरती डिपेंड आहे. हाफ क्वांटिटी घेतली तरी चालते, जेवढा भात आहे त्याच्या अर्ध दही किंवा पूर्ण भात जो आहे तो त्या दह्यामध्ये भिजायला पाहिजे, एवढं तुम्ही दही घेऊ शकता. कर्ड राईसला जर घरगुती दही असेल ना तर कर्ड राईसची टेस्ट खूप जास्त वाढते. आता याला छोटासा आपल्याला तडका द्यायचा आहे, तर मी ऑइल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, उडदाची डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी चण्याची डाळ सुद्धा घेऊ शकता. तर हे जे आहे ना हे चांगलं रोस्ट होऊ द्यायचा, अगदी लाल असा हा तडका व्हायला पाहिजे, म्हणजे डाळ वगैरे छान शिजून जातील आणि म्हणजे फ्राय होतील बेसिकली. तर हा जो तडका आहे हा जेव्हा आपण त्या राईसवरती देतो ना तेव्हा ते खरी चव वाढते. आपलं जिरं वगैरे फ्राय झाल्यावर याच्यामध्ये मी थोडासा लसूण सुद्धा घालते आहे. तुम्ही यातल्या काही गोष्टी अवॉइड सुद्धा करू शकता की जनरली मुलांना आवडत वगैरे नाही गोष्टी. कढीपत्ता आणि मिरची घातलेली आहे. लाल तिखट या राईसमध्ये नाही वापरलं तरी चालतं, लाल मिरची किंवा हिरवी मिरचीनी टेस्ट छान येते. थोडंसं लाल तिखट मी घातलेलं आहे, थोडासा हिंग सुद्धा घातलेला आहे. आणि आता हा जो तडका आहे हा आपल्याला राईसवर टाकायचा आहे. मी राईसमध्ये ऑलरेडी मीठ टाकलं होतं आणि दह्यात सुद्धा थोडंसं मीठ घातलं, त्याच्यामुळे तडक्यामध्ये मीठ नाही घातलेलं आहे, ते तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता स्वतःच्या चवीनुसार.
आता हा तडका आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे दह्या आणि भातामध्ये. आणि या राईसला आहे ना मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवते. तर मी थोडेसे पीनट सुद्धा रोस्ट करून घेतलेले होते आणि हे ना थोडंसं खोबऱ्याचा किस आहे तो मी पाण्यात सोक करून ठेवला, हा सुद्धा घालेल. खोबऱ्याचा किस जर घातला ना किंवा स्पेशली ओलं नारळ जर तुम्ही या भातात घालाल ना तर खूपच चवदार हा भात लागतो. कर्ड राईस सोबत थोडासा पापड असला तर अजून मजा येते. आता मी याला सर्व करून घेते आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. नेक्स्ट व्लॉगमध्ये मी शेअर करेल गावी गेल्यानंतरचं. तसं तर काही खूप जास्त मी काही शूट करत नाही गावी गेल्यानंतर, कारण माझं असं असतं की माझ्यामुळे कोणाला डिस्टर्ब व्हायला नको आणि तेवढा वेळही मिळत नाही, ऑनेस्टली सांगते. सो I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. नेक्स्ट व्लॉगमध्ये पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत बाय बाय.